कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी अवघ्या काही तासात आचारसंहिता लागण्याची हालचाली सुरू आहेत. गेल्या महिनाभरापासून कुरुंदवाड पालिका निवडणुकासाठी इच्छुकांची आणि नेत्यांच्या बैठका सुरू आहेत. शहरात निवडणुकीच्या अनुषंगानं आघाडीच्या नेत्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शहरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती आघाडी असा सामना होण्याची शक्यता होती. मात्र आता तिसऱ्या आघाडीच्या मोर्चेबांधणीला वेग आल्यानं तिसऱ्या आघाडीमुळे कुरुंदवाडात राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. रविवारी रात्रीपासून तिसऱ्या आघाडीची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे कोणत्या आघाडीत फूट पडणार, तिसरी आघाडी कशी होणार याकडे शहरवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. दरम्यान अनेक ठिकाणी गुप्त बैठका सुरू आहेत. नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलासाठी आरक्षित झाल्यानं सौशा विजयांसाठी स्त्रीने फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष निवड असल्यानं काँग्रेसचे नेते विक्रमी नगराध्यक्ष जयराम पाटील यांच्या सुनबाई सौ योगिनी विजय पाटील आणि भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे तात्या यांच्या सुनबाई माजी नगराध्यक्षा प्राध्यापक मनीषा डांगे यांनी नगराध्यक्षपदासाठी एकमेकाविरोधात रणशिंग फुंकलंय. तर माजी नगराध्यक्ष जवाहर पाटील यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा त्रिशला पाटील यांनी सावध पवित्रा घेत चाचपणी सुरू केली आहे. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणुकीसाठी राजकीय हालचाली गतिमान झाल्यात. दरम्यान कुरुंदवाड पालिका निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता असून या प्रत्येक भागात चाचपणी सुरू आहे. निवडणुकीत त्यामुळे थेट नगराध्यक्षपदासाठी तिरंगी लढत झाली तर नगराध्यक्ष निवडणुकीत चुरस होणार हे मात्र निश्चित आहे. दरम्यान अनेक प्रभागात इच्छुकांनी मतदारांची भेटीगाठी सुरू केल्या असून शहरातील चौका चौकात, गल्लीबोळात निवडणुकीची खमंग चर्चा सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.